नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो पंधरा पावीसचा प्लॉट करू राहिलो आहे त्याची संपूर्ण ए टू झेड माहिती पाहणार आहे. आता आपल्या या प्लॉटने आपल्याला पंचावन्न दिवसामध्ये टोटल सव्वा चार लाख रुपये उत्पन्न दिलं, ते आपण पाहणार आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या वावराची मशागत करून रोटा वगैरे मारला, त्यानंतर आपण दंड व सरे सरी पाडून घेतली. सरी पाडल्यानंतर मग आता आपल्याकडे काय माणसं नाही का आम्हाला, मग आपण काय करतो माहिती आहे का, डायरेक्ट वावर उक्त बांधाय देऊन टाकीतो. मग या बाबांना त्यांना आपण वावर डायरेक्ट बांधाय दिलं. मग काय वावर बिवर बांधून घेतलं. मग बांधून घेतल्यानंतर मग नेमकी काय झालं माहिती आहे का, पाऊस पण त्या दरम्यान चालू होता, त्यामुळे आपले एक दोन दिवस थोडं काम लेटच झालं होतं.
आता आपण पाडल्या.
सरीचा जर विचार केला तर आपली सरी पावणे दोन फुटाची होती. मग काय आता आपलं वावर वगैरे बांधून झालं, आपण लगेच रोपाच्या गाडीला कॉन्टॅक्ट केला, लगेच आपली रोप आलं. रोपाची व्हरायटीचा विचार केला तर आपली पंधरा बावीस व्हरायटी फ्लॉवरची. आपण फ्लॉवर लागवडी अगोदर आदल्या दिवशी आपण काय करतो, नाशक मारून घेतो. त्यामध्ये आपण गोल आणि गिन्नी नावाचं औषध वापरलं. गिन्नी गिन्नी औषध आहे ना, त्यामध्ये पॅराकॉइड नावाचं कंटेन आहे. हे दो एक आपण गोलचं प्रमाण आहे पंचवीस मिली घेतलं होतं पर लिटरसाठी, आणि गिन्नी हे औषध आपण शंभर मिली पर लिटर घेतलं होतं. मग काय तणनाशक मारून घेतलं आणि वल्ल्यामध्ये मारल्यामुळं काय झालं, आपला रिझल्ट पण एकदम जबर भेटला. आपण दुसऱ्या दिवशी लगेच लागवड चालू केली. आता आपल्या लागवडीचा विचार केला तर आपण एक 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 जुलैच्या आसपास आपली लागवड चालू झाली होती आणि लागवड आपली दोन दिवसामध्ये आपण पूर्ण काडी लावून टाकली. पहिल्या दिवशी आपली एक सतरा अठरा हजार काडी लावून झाली होती आणि दुसऱ्या दिवशी आपण एक सात आठ हजार काडी राहिली शिल्लक ती लावली होती. आपण टोटल पंचवीस हजार काडी लावलेली या प्लॉटमध्ये. आपला हा प्लॉट एक आसपास दीड एकरच्या आसपास प्लॉट आहे आपला. आपली फ्लॉवर लावून झाल्यानंतर आपण लगेच तिसऱ्या दिवशी पाणी चालू केलं होतं का, जेणेकरून कसं राहतं मर रोग जास्त प्रमाणात येऊ नये म्हणून आहे ना मी आंबवणी देण्याचा प्रयत्न हा पटकन करतो. आणि माझं पाणी देण्याची पद्धत अशी आहे, आपलं फुली बारा आहे म्हणजे एक बारा दिलं ना पूर्ण पूर्ण पाडगं भरतं ना. माझे वन टाईम या प्लॉटवर तीन मोटरी चालत्या आणि दोन पाडगे ॲट ए टाईम भरता, म्हणजे पाणी भरायची पण काही एवढी गरज नाही राहत आपल्याला. आता फ्लॉवर पीक हे कमी दिवसाचं आहे, त्यामुळं मार्केटमध्ये कधी खतं भेटत आहे कधी भेटत नाही. त्यामुळं आपण काय करतो माहिती आहे का, खतं आणताना हे वन टाईम आणतो, म्हणजे आपल्याला जे जे आपण खतं टाकणार आहे ना ते आपण वन टाईम सगळे एक वन म्हणजे वन टाईम एका प्लॉट ते खतं घेऊन यायचे, म्हणजे पुन्हा त्या दुकानात जायलाच नको, त्या प्लॉटसाठी पुन्हा खत घ्यायला नको. आता आता फ्लॉवर जर विचार केला तर पहिल्या सात दिवसामध्ये ना पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये जाणवतो. म्हणजे कोणताही कोणताही प्लॉट असू दे, पा पांढरी माशी कॉमन असती स्टार्टला. मग त्यासाठी आपल्याला उपाययोजना करावं लागते. पण आपलं काय माहिती आहे का, आपण पाणी भरल्याशिवाय स्प्रे मारत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, कोणत्याही झाडांना जर आहे ना पाणी जर भरलं, स्प्रे जर मारला ना त्याचा रिझल्ट जबरदस्त भेटतो. मग आपण काय केलं, पहिल्या सातव्या दिवशी काय केलं, सातव्या आठव्या दिवशी आपण आहे ना एक युरियाचा डोस टाकून घेतला आपल्या फ्लावरच्या पिकाला. या आपण एक साडेचार पाच गोण्या वापरल्या त्या पिकासाठी. मग त्यानंतर आपण आहे ना स्प्रेचा विचार केला. सातव्या आठव्या दिवशी आपण याला स्प्रे घेतला पांढऱ्या माशीसाठी. आपण पांढऱ्या माशीसाठी याला आपण आहे ना टाटा मानिक आणि प्रोफेक्स सुपर हे औषध आणले आणि ते आपण मारले होते आपल्या फ्लॉवरच्या पिकासाठी. यावर्षी आपलं नशीब पण एवढं भारी होतं ना, आपण खत टाकायचो आणि पाऊस यायचा. आता युरिया टाकली आणि पाऊस आला, पाणी भरायची गरज नाही आली. आता तेच आपल्याला पुन्हा दुसरा डोस टाकायचा होता. आता आपला आपण दुसरा डोस आहे ना चोवीस चोवीसचा टाकणार आहे आपल्या फ्लॉवरच्या पिकासाठी ना. आपण हा चोवीस चोवीसचा डोस हा पंधरा ते सोळाव्या दिवशी टाकणार.
आता आपण खताचा जर विचार
विचार केला आपण या प्लॉटसाठी चार गोण्या चोवीस चोवीसच्या वापरल्या.
आणि जेव्हा आपण खत टाकून झालं त्या रात्रीला आपल्याला असा जबरदस्त पाऊस झाला, म्हणजे पूर्ण आपली भरणी वाचली. म्हणजे आत्तापर्यंत आपल्या दोनच भरण्या आल्या, एक पहिली आपण जेव्हा लावलं ते एक आणि आंबवणी एक, फक्त दोन भरण्यामध्ये आपला प्लॉट ह्या कंडिशनला आला होता. आता आपल्याला मोटर चालू करायची गरज येत नव्हती, कारण आपण कंटिन्यू पाऊस चालू होता. फ्लॉवर लावल्यानंतर आपल्याला फक्त टाकी भरायपुरतीच मोटर चालू करायची गरज यायची. मग काय स्प्रे मारायचा म्हणला का मोटर चालू करून टाकी भरून घ्यायची. आता आपण नाही ना दुसरा स्प्रे आपण आळीवरचा मारणार होतो. आता आपण आपल्या फ्लॉवरच्या प्लॉटसाठी जो सेकंड स्प्रे मारणार होतो ना, त्याला असं काय एखादं कोणतं स्पेसिफिक औषध नव्हतं आणलं. आपल्याकडे जे शिल्लक औषधं होते ना मागचे, काही कांद्याचे होते, काही फ्लॉवरचे, काही कोबीचे, जे औषध आपले शिल्लक होते तेच आपण त्याचा आपण वापर करणार होतो. चार टाक्यांना हे, चार टाक्यांना ते, असं करून आपण आपल्या त्या औषधांचा वापर करून घेतला आणि त्याचा रिझल्ट पण चांगला म्हणजे जबरदस्त भेटला आळीसाठी आपल्या. आत्तापर्यंत आपले फ्लॉवरचे दोनच डोस झाले होते, कारण काय झालं कंटिन्यू सात आठ दिवस आपल्याला पाऊस चालू होता, त्यामुळे आपल्याला स्प्रे मारायला पण वेळ भेटत नव्हता आणि खुरपायासाठी आपल्या बाया पण भेटत नव्हत्या. आपल्या तसं पाहिलं तर प्लॉटमध्ये गबळच नव्हतं बरं का, पण मग आपल्याला बाया भेटल्या. मग पाऊस पण उघड दिली होती. मग म्हणलं आता स्प्रे मारून घ्यावा. आता स्प्रे मारताना काय केलं माहिती आहे का आपण, म्हणलं आपल्याला आता थोडा स्ट्रॉंग स्प्रे मारावा लागतो, कारण आपल्या प्लॉटला आहे ना सात आठ दिवसापासून कंटिन्यू पाऊस पण चालू होता. आपण या स्टेजला कॅनव्हास, Exponus या प्रकारचे औषध मारू शकतो नाही का. आणि आपण दहा सव्वीस सव्वीसचं खत पण टाकून घेतलं. मग आपली खुरपणी झाल्यानंतर मग खुरपणी झाल्यानंतर मग काय केलं, आपला ॲक्च्युली हा डोस आहे का हप्ताभर लेट झाला होता, कारण खुरपणी ते सगळंच लेट चालू झालं होतं पावसामुळं. नाही तर आपला एक सत्तावीसव्या दिवशी आपले म्हणजे पंचवीस सत्तावीस दिवसामध्ये आपला ना तीन डोस कंप्लीट होईल. आता आपला प्लॉट एक महिन्यात झाला होता. आता इथून पुढं खरी ठेप ठेवायची गरज आहे आपल्या प्लॉटची. तर सर्वप्रथम आपण काय केलं माहिती आहे का, एक conika चा स्प्रे मारून घेतला आपल्या करप्यासाठी. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये काही करपा कुठं जाणवत नव्हता, पण आपण एक प्रिकॉशन म्हणून आहे ना एक conika चा स्प्रे पहिला मारून घेतला. त्यानंतर आता आपण काय करतो, शेवट जेव्हा आपण शेवटच्या स्टेजला जेव्हा फ्लॉवर असते ना तेव्हा आपण एक चार पाच दिवसानंतर लगेच स्प्रे घेतो, एक ताबडतोब स्प्रे घेतो, म्हणजे कोणताही अटॅक पटकन आपल्या प्लॉटमध्ये शिरकाव करत नाही. तर मग आता आपली conika मारून झाली, म्हणलं आता टाकी संध्याकाळची लाईट, म्हणलं टाकी बिकी भरून घेऊ ना. आपल्याला एक सतरा अठरा टाक्या लागायच्या. मग आपण काय करायचो, काही घरून पण पाणी घेऊन जायचो. मग आता आपला प्लॉट चांगला एक चाळीस दिवसापर्यंत झाला होता, अडतीस ते चाळीस. म्हटलं आता आपल्याला एक स्ट्रॉंग स्प्रे घ्यावा लागतो. मग आपण धानुसान, बॅराझाईड आणि roko ची पावडर असे आपण तीन एकत्र कंटेन करून आहे ना स्प्रे मारला आपल्या फ्लॉवरच्या पिकासाठी. आपला प्लॉट चाळीस दिवसानंतर एकदम जबरदस्त झाला होता.
आणि आपला प्लॉट पण आहे ना वन टाईम होता, म्हणजे पुऱ्या प्लॉटमध्ये ना एक सुपारी आकाराचा गड्डा तयार झाला होता आत्ता या टायमाला. तर म्हटलं आता सुपारी जेव्हा आकाराचा गड्डा तयार होतो ना त्या टायमाला करप्याचा प्रादुर्भाव हा प्लॉटमध्ये जास्त जाणवतो. त्यामुळं करप्यासाठी आपण आहे ना बी एस एफ कंपनीचा आपण डायरेक्ट कॅब्रिओ टॉप मारायचा विचार केला होता. मग डायरेक्ट आपण काय केलं, कॅब्रिओ टॉप मारून टाकला अख्ख्या प्लॉटला. आणि काढायच्या दोन दिवस अगोदर आपण काय केलं, पाणी भरून घेतलं आपल्या फ्लॉवर पिकाला. मग काय पाणी बिणी भरलं आणि आपला प्लॉट चालू झाला. आता चालू झाला बरं का आपला प्लॉट. तर आपण पहिल्या दिवशी नव्वद गोण्या काढल्या होत्या, दुसऱ्या दिवशी चाळीस गोण्या, तिसऱ्या दिवशी साठ गोण्या, चौथ्या दिवशी पन्नास गोण्या.
असं करता करता आपण एक सात आठ दिवसामध्ये ना आपण टोटल आपल्या प्लॉटमध्ये चारशे गोण्यांचं उत्पन्न घेतलं आणि आपल्याला पूर्ण प्लॉटमध्ये एक सव्वा चार लाख रुपयाचं उत्पन्न भेटलं. त्यामध्ये झालेला खर्च आपला एक लाख रुपये होता. सव्वा तीन लाख रुपये आपल्याला नीट शिल्लक राहिले पंचावन्न दिवसामध्ये.
बाजारभावाचा जर विचार केला ना तर आपल्याला काही ट्रिपांना तेवीस रुपये, काहींना पंचवीस रुपये, काहींना चोवीस रुपये आणि शेवट एक दोन ट्रिपा आपल्या बारा तेरा रुपयांना पण विकल्या, पण तेव्हा आपल्या गोण्या कमी होत्या. त्यामुळं मग सरासरी आपल्याला आहे ना बावीस तेवीस रुपयाचा बाजार भेटला. आता आपल्या फ्लॉवरच्या प्लॉटचा विचार केला ना तर नशिबाने आपल्याला भरपूर साथ दिली होती, कारण आपला प्लॉट चालू व्हायच्या अगोदर पाऊस पण चालू होता, मार्केट पण खूप कमी होते. आपला प्लॉट चालू झाला, पाऊस उघडला आणि मार्केट पण खूप वाढले, पंचवीस रुपये रेट झाला डायरेक्ट. त्यामुळं फ्लॉवर पीक करताना ना मार्केटचा कधी विचार नाही करायचा, आपले प्रामाणिक कष्ट करीत राहायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला हा प्लॉट आहे ना पंचावन्न दिवसामध्ये संपलेला होता. पंचावन्न दिवसामध्ये आपल्या प्लॉटमध्ये काहीच शिल्लक नव्हतं पूर्ण आपल्या कमी. तुम्हाला जर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले एवढे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कसा बनवला ते नक्की सांगा.